सो मित्रांनो, आता ही एक आपली गाडी आहे, ही पण गाडी तिकडे जाणार आहे.
चला चला चला, आतमधलं कोण आहे? चला.
सध्या हॉटेल गार्गीच्या इकडे आपण उभे आहोत. इकडे चहा पाणी वगैरे झाला आहे आणि आता आपण पुढच्या प्रवासाला निघतोय. टोकवडे गावामध्ये आहे आणि हे बघा, या आपल्या गाडीचे सवारी आहेत आणि लेट झाल्यामुळे खूप फास्ट चालू नका, एकदम स्लो जाऊ द्या.
दिला
आता चहा पाणी घेऊन आपण टोकवडेतून पुढे जाणार आहोत आणि हळूहळू मला वाटतं एक 6-7 वाजेपर्यंत पोहोचू आपण तिकडे. मित्रांनो, आपण आता काळेवाडी येथे निघालो आहोत आणि आता रस्त्यामध्ये आम्ही थांबलो होतो, चहा पाणी झाला आणि आता एक अर्ध्या तासाचा प्रवास बाकी आहे. ते आपले सोबती आहेत, आपले मित्र, हे बघा. आणि ही आमची गाडी आहे. तर सध्या आम्ही थोडा पाय मोकळा करायला थांबलो आहे. हे बघा, अशी गाडी आहे आमची. थोडा पाय मोकळा करा. सगळे आता थकलेत जरा थोडेसे आणि अर्धा तासाचं रनिंग बाकी आहे. तर आपण चलो, चहा पाणी झाला,
हो, वाव,
झाला झाला,
मजा येते,
मस्त.
एकदम मस्त मजा,
हे
मजा येते ना?
फ्रेश.
आपले हॉटेल गार्गी.
चलो,
हे बघा ना.
आणि आता आपण चहा नाश्ता करून टोकवडे गावातून पुढे निघालो आहोत. आता थोडंसं वातावरण पण पावसासारखं झालेलं आहे बघा.
ऍक्टिंग नाही आम्ही बघितली, दाखव.
या रस्त्यावरून जाताना रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता ह्याच एक मोठा प्रश्न आपल्याला पडला होता. मित्रांनो, आज आपण malshejGhat ते काळवाडी असा गाडीने प्रवास करणार आहोत आणि ह्या प्रवासात घाटातील नयनरम्य रूप, सुंदर रूप आपण पाहणार आहोत. सोबत आहेत आपले हरहुन्नरी मित्र आणि सोबतीला बहरलेला निसर्ग. चला तर सुरुवात करूया प्रवासाला, म्हणजेच माळशेज घाटला.
आणि आता गाण्याच्या भेंड्या सुरू झालेल्या आहेत. काही अंतर पार केल्यावर माळशेज घाट जवळ येत होता. दुरून डोंगर फारच सुंदर दिसत होते. माळशेज घाटात जात असताना अनेक वाहनं सावकाश चालताना दिसत होती. त्यात आपली Maharashtra ची लालपरीही मोठ्या दिमाखात चालली होती.
पहिल्यांदा बैठा डान्स. आता लोक उघड्याने करतात, बैठा डान्स आहे.
मित्रांनो, निसर्गाचा खूप सुंदर अनुभव घेत घेत आपण कृषी पर्यटनचा आनंद घेणार आहोत. खूप छान हिरवळ आणि खूप छान असे रोड्स आहेत तिकडचे, तुम्ही बघितलं असेल. आता पुढे जाऊन आपण धुक्याचा पण आनंद घेणार आहोत. आणि इकडून आपल्याला रस्त्याने जाताना लाल परी दिसते आहे. त्याशिवाय खूप सारी मजा मजा करत आपण निघालो आहोत. अजून जायला आपल्याला 1-1.5 तास लागेल, पण रस्त्यामधला हा जो काही निसर्ग आहे तो आपल्या मनाला मोह टाकणारा, नक्कीच तुम्हाला मनाचा मोह आवरता येणार नाही असा निसर्ग आहे. चला पुढे जाऊया. मित्रांनो, आपण आता माळशेज घाटातून हा प्रवास करतोय. माळशेज घाट तुम्ही बघितला, किती सुंदर असा नजारा आहे आणि सुंदर असा दृश्य आहे. हे माळशेज घाटातून आपण आता प्रवास करतोय. हे बघा.
माळशेज आहे माळशेज.
बघता बघता घाट चढत चाललो होतो आणि फायनली माळशेज घाटचा पहिला धबधबा दिसला. गाडीतून उतरून धबधब्यावर जाऊन मजा घ्यायची असं वाटत होतं, पण पुढचा प्रवास कार्यक्रम ठरलेला होता.
हे माळशेज घाट आहे. आपण माळशेज घाटामधून आता प्रवास करतोय.
रात्र होण्याआधी काळवाडीत पोचायचं होतं, त्यामुळे मनातली इच्छा मनातच ठेवली आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. मित्रांनो, पावसाळा सुरू झाला की प्रत्येकालाच कुठे ना कुठे फिरायला जावंसं वाटतं. रिमझिम पावसात चिंब भिजावंसं वाटतं. रस्त्याच्या दोन्ही बाजूला गाड्याच गाड्या आणि माणसांची गर्दी पाहायला मिळत होती. घाट अजून खूप मोठा होता. रस्त्याच्या दुतर्फा झाडी मनाला मोहून टाकणारी होती. घाटात पोलीस आपलं काम चोखपणे बजावत होते. मित्रांनो, घाटात प्रवास करत असताना दरड कोसळण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे घाटातून प्रवास करताना अतिशय सावधानपणे करा आणि एकाच जागेवर फार काळ उभे राहू नका.
काही ठिकाणी डोंगरावरून पाणी गाडीवर पडत होतं, धबधब्यांचा आवाज कानावर पडत होता. मित्रांनो, माळशेज दिसतो तसा तेवढा सोपा नाही, वळणा वळणाचा आहे, त्यामुळे इकडे याल तर जरा जपूनच. मित्रांनो, मजा मस्ती करत या माळशेज घाटातून आम्ही पुढे जात होतो. पुढे गेल्यानंतर निसर्गानं एक आगळं वेगळं रूप धारण केलेलं आम्हाला पाहायला मिळालं. डोंगरावरील धुकं पाहून निसर्गाने धुक्याची चादरच परिधान केली की काय असं वाटत होतं. निसर्गाच्या एका आगळ्या वेगळ्या रूप पाहून मन एकदम प्रसन्न झालं. मित्रांनो, निसर्ग हा धुक्यात हरवल्यासारखा वाटतोय इकडे बघा.
मित्रांनो, malshej घाट हा दिसतो तेवढा सोपा नाही, फार वळणावळणाचा आणि धोक्याचाही आहे. त्यामुळे इकडे याल तर जरा जपूनच. मित्रांनो, निसर्गाचा असा हा आगळा वेगळा अनुभव घ्यायचा असेल तर माळशेज घाटला एकदा नक्की भेट द्या आणि निसर्गाने परिधान केलेलं सुंदर रूप आपल्या डोळ्यांनी पाहायला विसरू नका. मित्रांनो, माळशेज घाटातला हा प्रवास असाच चालू होता. काही प्रवास झाल्यानंतर पुढे प्रेमसागर पॉईंट पाहून मन एकदम भारावून गेलं. बाजूला असलेल्या हॉटेलवर मक्याची कणसं, मॅगी खाणारी लोकं पाहून तोंडाला पाणी सुटलं. पण करणार काय, पुढचा कार्यक्रम ठरला होता. त्यामुळे न थांबता आणि वेळ न दवडता आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. हळूहळू रस्त्याचा प्रवास संपवून आम्ही रात्र होण्याआधी आमच्या काळवाडीत पोचलो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात केली. सो मित्रांनो, आपण आता काळेवाडीत पोहोचलो आहे. तुम्ही बघाल इकडे कालिका माता मंदिर आहे आणि हां, आपण आता इकडे पोहोचलो आहे, रेस्ट घेतो आहे. अजून एक आपली बस येणे बाकी आहे. ती बस आली की मग आपण पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहे. मस्त गावचा परिसर आहे.
हे चिंचेचं झाड आणि आपले काही मित्र फोटो काढण्यात व्यस्त आहेत. हे बघा.